नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तांबवे ते भव्य आणि दिव्य असे ओपन मैदान पार पडले. अतिशय पारदर्शक असे मैदान. मित्रांनो, त्या मैदानामध्ये फायनलला अटी आणि तट्टीची मित्रांनो लढत झाली. मित्रांनो, या फायनलच्या लढतीमध्ये आपला बकासुर मित्रांनो तास क्रमांक 7मधून मित्रांनो पळाला. पब्लिक साईडने मित्रांनो फायनलला गाडी असल्यामुळे बकासुर आपला पब्लिकने पळाला आणि सुंदर आतून. पण मित्रांनो, अशी खूप अटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये बकासुर आपल्या कितव्या नक्की नंबरचा मानकरी ठरला हे आपण पाहूया. मित्रांनो, खूप अटीतटीच्या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर मित्रांनो चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला, 4 नंबरचा मानकरी ठरला. मित्रांनो, आज एकच नंबर झाला असता, पण मित्रांनो गाडी कडला लागली असल्यामुळे 4 नंबरचा मानकरी झाला. पण असो मित्रांनो, गोलालाच बकासुर राहिला. तर मित्रांनो, बकासूरचे आणि सुंदरचे आभार, धन्यवाद.